नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर सुबक असे आपले हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर ह्या चतुर्थीला ना मी अशा पद्धतीने उकडीचे मोदक बनवलेले, खायला खूप छान टेस्टी झाले ते आणि दिसायलासुद्धा बघू शकता तुम्ही एकदम पांढरे शुभ्र असे हे मोदक बनवून तयार झाले आहेत. तर हे मोदक ना मी ओल्या नारळाचं बनवलेलं आहे. तर हे ओलं नारळ घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने उभे चिरून घ्यायचे आणि मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. हवं तर तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. गॅसवरती कडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप ॲड करायचं. तुपामध्ये ओलं नारळ जे आपण बारीक केलेलं ते घ्यायचं आहे. तर इथे मी ओलं नारळ एक कप घेतले होते, तर इथे अर्धा कप मी गूळ घेतलेला आहे. विलायची पावडर त्यामध्ये मिक्स करून घेते आणि एक चमचा खसखस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गूळ ना आपल्याला छान वितळेपर्यंत आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही हे खसखस विलायची एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ पण इथं बघू शकता तुम्ही छान वितळलेला आहे. तर अशा पद्धतीने ना आपलं हे मोदकाचं सारण बनवून तयार झालेलं आहे आणि हे थंड करायला ठेवायचं आहे साईडला. आणि इथे मी गॅसवरती दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ना मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना एक चमचा तूप आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायचे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला एक कप ना मी इथे तांदळाचं पीठ मिक्स करून घेते आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पटपट आणि प्लेट झाकून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे एक पाच मिनटं. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. थोडंसं कोमट थंड झालं ना ओल्या हाताने ना आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप पुसून घेतलेलं आहे आणि छान मऊ असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही छान असं हे मऊ आपलं हे मोदकाचं पीठ मळून झालेलं आहे. आणि त्यांना ज्यामध्ये आपण मोफ मोदक वाफवून घेणार आहे ना मी त्या चाळणीला इथं थोडंसं तूप पुसून घेतलेलं आहे आणि इथं अशा पद्धतीने मोदकच्या साच्याला सुद्धा थोडंसं तूप पुसून घेते आणि त्यामध्ये आता मोदकच्या साच्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं, सॉरी आपलं हे तांदळाचं पीठ व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे साईडला आणि मधली जागा पोकळ ठेवायची, त्यामध्ये आपल्याला हे मोदकाचं सारण भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही तांदळाचं पीठ सगळीकडे पसरून घ्यायचं आणि मधोमध हे सारण भरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी इथे सारण भरून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे मोदक बनवून तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर सुबक अशी आपली ही मोदक बनवून तयार झालेली आहे. आकारसुद्धा बघू शकता तुम्ही मोदकाचा छान आलेला आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे पण मोदक बनवून दाखवते तुम्हाला. तर इथे मी दुसरं मोदकसुद्धा दाखवते तुम्हाला, त्याचा पण आकार बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक बनवून घेते. तर मोदक बनवून झालेले आहेत.
वाफवून घ्यायचं आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटासाठी. तर इथे मी प्लेट झाकून ठेवते आणि एक दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेते. तर छान असे वाफून झालेले आहेत मोदक, बघू शकता तुम्ही. आणि वरून थोडंसं केसर लावून घेते मी मोदकाला. तर अशा पद्धतीने आपले मस्त सुबक सुंदर असे हे मोदक, उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. खायलासुद्धा अप्रतिम झालेले हे मोदक. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. चतुर्थीला वगैरे तुम्ही किंवा इतर वेळेससुद्धा अशा पद्धतीने तुम्ही मोदक नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला हा मोदकाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.